पावसा पाण्याच्या वातावरणात जर शेळीपालन करत असाल तर एक प्रॉब्लेम येतो, तो म्हणजे शेळ्यांचं पोट भरणे आणि फिरस्ती शेळीपालन असलं तर खूपच. तर याच्यामध्ये काय करायचं बघू शकता, आपण खुराक ठेवतो शेळ्यांना. खुराक की- कोणता ठेवतो, कसा ठेवतो तेही सांगतो. खुराक ठेवतो मित्रांनो आपण मकाचा, बघू शकता फक्त मकाचा खुराक आपण देतोय, कारण जे आपल्याकडे अवेलेबल आहे ते सध्या आपण देतोय. जर तुमच्याकडे गहू अवेलेबल असतील तर गहूसुद्धा तुम्ही देऊ शकता. जर शेळ्यांना सवय लावलेली नसेल तर सुरुवातीला शंभर ग्रामपासून सुरुवात केली तरी चालते आणि दमादमानं तुम्ही पावशेर अर्धा किलोपर्यंत ॲट अ टाईमपर्यंत नेऊ शकता, काहीही होत नाही. पण सुरुवात ही कधीही थोड्यापासून करायची. बघू शकता तुम्ही, अं, मक्काचा खुराक आपण देतोय. अं, पावसाळ्याचे दिवस आहे, चिडचिड खूप झालेली आहे आणि बाकी आपल्या शेळ्यासुद्धा आता गोठ्यामध्ये आहेत. अं, बघू शकता सगळ्या खातायत थोडा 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 थोडा, यांनी संपवली आणि बाकी बघू शकता तुम्ही. ओके, सकाळचा वेळ आहे अजून, आता शेळ्या बाहेर गेले की मग गोठ्याची स्वच्छता होईल. धन्यवाद. रंधे भैय्या शेळीपालन फार्मला फॉलो आणि सबस्क्राईब करून घ्या. ज्या पाठी आहेत त्यांना आपण खुराक देत नाही, कारण अं, मग चरबी येणे वगैरे हे प्रॉब्लेम होऊ नये म्हणून, कारण आपण बारा ते चौदा महिने पाठी ह्या लागवड करत नसतो, तोपर्यंत त्या ॲटोमॅटिकच जबरदस्त होऊन जातात. धन्यवाद.